नमस्कार, welcome back to my YouTube channel गावरान अस्सल चवमध्ये मी पूजा तुमचं स्वागत करते. आज आपण दम बिर्याणी बनवायची आहे. मला जशी जमते तशी तुम्हाला सांगणार आहे. मी पहिल्यांदाच दम बिर्याणी बनवलेली, माहिती होती कशी बनवायची आहे पण कधी ट्राय केलेली नव्हती. तर आमच्या काकीने चूल पेटवली, त्यावरती एक पातेलं ठेवलं आणि मटण शिजत घालायचं म्हणून त्याच्यामध्ये तेल गरम केलं आणि हे मटण चिरून घेतले. त्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकले. मीठ हळद सगळं मटणाला लावून घेतलं आणि ते तेलामध्ये टाकलं आणि सगळं व्यवस्थित हलवून घेतले. आणि यामध्ये पाणी टाकून त्याच्यावर झाकण झाकलेलं आहे एक आणि शिजवत ठेवलेलं आहे. हे मटण शिजून झालेलं आहे. आता एक गॅसवरती मी एक पातेलं ठेवले. पातेलं चांगलं गरम करून घेतलं. नंतर त्यामध्ये दोन चमचा तेल टाकून घेतले. हे आपल्याला एक आठ जणांसाठी biryani बनवायची होती. पातेल्यातलं तेल गरम झाल्यानंतर खडा मसाला टाकला, दोन चक्री फूल, मिरं, दालचिनी आणि तमालपत्र टाकून घेतले. ते पण चांगलं भाजून घेतलं. नंतर आपण बिर्याणीसाठी जो तांदूळ वापरतो का नाही बासमती, तो आम्ही धुवून स्वच्छ घेतलेला होता, तो टाकलेला आहे त्याच्यामध्ये. तो मिक्स करून घेतला आणि यामध्ये पाणी टाकले. हे फक्त आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, जास्त पण शिजवायचं नाही, मोकळा फडफडीत असा शिजवून घ्यायचा आहे भात. पाणी टाकल्यानंतर ह्यामध्ये थोडंसं अळणी पाणी पण टाकून घेऊया मटण शिजवलेलं त्याचं, आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आणि याच्यावरती ताट झाकायचं आहे आणि शिजवून घ्यायचा आहे हा भात. भात शिजलाय का चेक करूया. तर बघू शकता पाणी सगळं आटलेलं आहे आणि भात आपल्याला जसा बिर्याणीसाठी हवा आहे तसा शिजलेला आहे. तो एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आणि आपल्याला आता भरपूर सारा कांदा पाहिजे आहे, तो लालसर भाजून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला बिर्याणीवरती टाकता येईल असा. कांदा सगळा लालसर भाजून घेतला आहे, आता बाजूला काढून घेऊया. आणि त्याच कढईमध्ये दोन चमचा तेल टाकलेला आहे. अजून कांदा, टोमॅटो, लसूण आणि आलं ह्याची पेस्ट करून घेतलेले ते टाकल्या तेलामध्ये आणि ती चांगली भाजून घ्यायची आहे. नंतर हा बघा बिर्याणी मसाला, गरम मसाला आणि मटण मसाला आणि बारीक केलेलं खोबरं, हा मसाला ह्या प्युरीमध्येच टाकून घेऊया आणि सगळं मिक्स करून घेऊया. म्हणजे हा मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये.
ह्यामध्येच आता थोडंसं लाल तिखट पण टाकून घेऊया. जे आपण दोन चमचा लाल तिखट टाकले ते पण तेलामध्ये मिनिटभर हलवून घ्यायचं आहे. हा सगळा मसाला चांगला तेलामध्ये भाजला की मग ह्यामध्ये थोडंसं आळणी पाणी टाकूया, म्हणजे मसाला सगळा शिजवून पण घेऊया आपण. मसाला तर व्यवस्थित शिजलेला आहे. ह्यामध्ये शिजवून घेतलेलं मटण टाकूया. आता हे मटण सगळं मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये. तर तयार झालं आहे आपल्याला बिर्याणीसाठी जसं सुक्कं हवं आहे तसं. आता हे तयार झालं आहे. ह्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. तर आपल्याला दम बिर्याणी बनवायची आहे, त्याच्यासाठी एक पातेलं घेऊया आणि आपण जे शिजवून घेतलेला राईस होता तो खालच्या साईडला टाकून घ्यायचा आहे, म्हणजे तळाला पसरून घ्यायचा आहे सगळ्यात आधी. आता शिजवून घेतलेल्या राईसची एक लेअर झालेली आहे. ह्यावरती आपण जे सुक्कं केलेलं होतं ते टाकून घेऊया, त्याची एक लेअर करायची आहे. आणि आपण जो कांदा भाजून घेतलेला होता लालसर तो टाकायचा आहे आणि यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. आणि सेम प्रोसेस आपल्याला करायची आहे जोपर्यंत मटण सुक्कं आहे आणि राईस शिजलेला संपत नाही तोपर्यंत. आता मी थोडासा फूड कलर पाण्यामध्ये मिक्स करून घेतला आहे आणि तो टाकायचा आहे, म्हणजे बाहेर मिळते तशीच दम बिर्याणी सेम होते दिसायला सुद्धा. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत खात राहा आणि मजेत राहा. Thanks for.